ते ते कसं लावायचं माहीत नाही, तर कारण की एवढं ठेवणार कुठे सगळं, असं झालं आहे. तर आता ते तर झालं, पण त्यांनी येताना माझ्यासाठी. हॅलो एव्हरीवन, मी Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आज मी भरपूर दिवसानंतरून व्हिडिओ बनवते, कारण की मध्यंतरी मी खूप बिझी होते आणि त्यामुळे मी काही व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही. पण नक्कीच जे काही माझ्या मोबाईलमध्ये मी काही व्हिडिओ शूट केलेले आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर आज मी भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवते म्हणून म्हटलं की काहीतरी आज स्पेशल करूयात, कारण की आत्ताच मी कामावरून दमून आलेले आहे आणि येता येताना भाजी वगैरे घेऊन घेऊन आले आणि मला अजून जेवणसुद्धा बनवायचं आहे. आणि दोन दिवस हे होते शिवंश आणि शिवंशचे डॅडी गावी गेलेले, तर ते येताना त्यांनी भरपूर सारे धान्य, गोणी वगैरे, घरात थोडा पसारा आहे, कांदे आणि भरपूर सारे सामान घेऊन आलेले येताना, आणि त्यामुळे मला ते ते सुद्धा लावायचं आहे, तर ते पण काम आहे. आणि मुलांचे एक्झाम्स पण चालू होते माझ्या, त्यांचे संपलेत आणि उद्या शिवंशचा लास्ट डे आहे स्कूलचा. अर्णाचीसुद्धा आता दोन दिवस झालेत एक्झाम्स झालेले आहेत आणि स्कूलला सुट्टी लागलेली आहे, त्यामुळे मग आता मी फ्री झालेले आहे थोडी. तर बघू आता मला जसं जमेल तसं मी तुम्हाला व्हिडिओ बनवून शेअर करेन, तर माझे व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया आपण. तर हे तुम्ही पाहू शकताय, इथे सारे भरपूर सारे गोणी आहेत, पाच चार पाच गोणी आहेत लाईनीत आणि थोडं सामान आहे, ते सर्व मला लावायचं सुद्धा आहे, तर त्यामुळे मी थोडी बिझी आहे त्यामध्ये. ते ते कसं लावायचं माहीत नाही, तर कारण की एवढं ठेवणार कुठे सगळं, असं झालं आहे. तर आता ते तर झालं, पण त्यांनी येताना माझ्यासाठी
पुण्यावरून येताना आमच्या पुण्याची फेमस अशी ही भेळ आणि सीझन होता म्हणून त्यांनी माझ्यासाठी मँगो बर्फी आणली होती. तर मी ती मँगो बर्फी टेस्ट केली. म्हटलं आता व्हिडिओची सुरुवात एक गोड पदार्थ खाऊनच करूयात. तर मी खाल्ली, खूप छान होती, टेस्टी होती. आणि माझी मुलगी माझ्याकडे बघून हसत होती की मी व्हिडिओमध्ये बघून बर्फी खाते. सो मजा आली. तर अशा प्रकारे आजची नवीन व्हिडिओची सुरुवात खूप छान झाली.
आता मी जाते, फ्रेश होते आणि जेवण बनवायला घेते. तर आता आपण किचनमध्ये जाऊ आणि जेवण बनवायला घेऊ.
शिवंशला इकडे आज बरं नव्हतं वाटत म्हणून तो जेवला नव्हता.
शिवंश, शिवंश,
तर त्याचे डॅडी येताना त्याला सँडविच घेऊन आलेले, तर तो सँडविच खात होता.
होय, तुझा व्हिडिओ काढते.
आणि त्याच्या बाजूला अर्णा जी होती, त्याची बहीण, ती अभ्यास करत होती.
हम्म.
स्कूलला सुट्टी लागलेली पण ट्युशनचा होमवर्क होता. तर अशा प्रकारे शिवंश बिझी होता त्याच्या खाण्यामध्ये. आणि नंतर मी फ्रेश झाले, जेवण बनवलं. तर साधंच जेवण बनवलं, तिखट डाळ, फ्लावरची भाजी, भाकरी, भात. तर अशा प्रकारे आम्ही जेवून घेतला आणि दिवस आमचा खूप छान गेला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवचा लास्ट डे होता शाळेचा.
नेक्स्ट डे शिवांशी इथे स्कूलला जायची तयारी केली होती. एक तर त्याची तब्येत बरी नव्हती, पण लास्ट डे होतं म्हणून मी त्याला स्कूलला पाठवलं होतं. तो पण बिचारा अपसेट होता, सर्वांना सुट्टी लागली आणि मला अजून सुट्टी नाही लागली, म्हणून मग तो कंटाळा करत होता जायचा, पण त्याला मी जबरदस्ती पाठवला होता स्कूलला. तो स्कूलला गेला. त्यानंतरून माझी जी कामं होती ती कम कंप्लीट केली. म्हणजे आमच्याकडे सकाळी पाणी येतं, पाणी भरणं, कपडे वगैरे मशीनला लावणं. त्यानंतर मी आमच्या टिफिनची तयारी करायला घेतली. इथे मी बीट जो आहे तो किसून घेतलेला आहे, कारण की बीटाची चपाती करणार होते, तर कधी मी उकडून त्याच्यामध्ये स्मॅश करून टाकते, तर आज मी किसूनच टाकला होता. आणि त्याचबरोबर आज मी बटाट्याची चिप्सची भाजी करणार होते साधीच. तर इथे मी बटाट्यामध्ये मिरची पावडर आणि हळद मीठ टाकून साधीच अशी भाजी केली होती आणि छान लागते ही टेस्टीला काही न टाकता. आणि इथे माझ्या बीटाच्या चपात्यासुद्धा झाल्या होत्या. ह्या मस्त लागतात, सॉफ्ट आणि टेस्टी लागतात, नेहमीच्या चपात्यांपेक्षा वेगळं काहीतरी. तर इथे मी चपाती भाजी बनवून रेडी झाली, साईडला चहा केला, नाश्ता वगैरे करून आणि ऑफिसची तयारी करून मी आता देवपूजा करायला घेतली होती. तर मी अक्षय तृतीया आज होती, तर मी काय फुलं आणली नव्हती, तर झाडाला जी फुलं होती माझ्या तर तीच तोडली आणि देवाची छान अशी पूजा केली आणि ती फुलं वाहिली. तर हे जास्वंदीचं फूल आहे आणि काही गोकर्णाची पण फुलं आली होती झाडाला. तर ही गोकर्णाची थोडीशी फुलं आणि जास्वंदीची फुलं ला ठेवून देवपूजा मी केली आणि खूप प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यानंतर. त्यानंतरूनच मी ऑफिसला निघते. तर इथे मी माझा टिफिन वगैरे भरला आणि संध्याकाळी मला लवकर पण यायचं होतं, तर म्हटलं की आपण लवकर जाऊयात. तर सर्व तयारी केली आणि मी ऑफिसला निघून गेले.
आज आहे अक्षय तृतीया आणि मी आत्ताच ऑफिसवरून आले. नऊ वाजले मला येता येता आणि आता झाले आहेत साडेनऊ. तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये, तर साडेनऊ झालेले आहेत. मी आल्यानंतर मग अक्षय तृतीयाची पूजा केली, कुंकुमार्चन केलं लक्ष्मीचं आणि देवाची पूजा वगैरे केली. त्यानंतर येता येताना मी थोडंसं सामान घेतलं. म्हटलं आता नैवेद्य वगैरे करायचं आहे, तर झटपट असं काहीतरी आपण बनवूया. तर मी तुम्हाला दाखवते मी काय बनवते. त्यांना मी तांदूळ घेऊन आले, तर म्हटलं अक्षय तृतीयाला काहीतरी शॉपिंग करावी म्हणून मी घेतलं. सोने चांदी तर घेऊ शकत नाही म्हणून तांदूळ घेतले, कारण की तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण काहीतरी खरेदी करावी म्हणून मी तांदूळ येताना घेतले. आणि तर म्हटलं आता त्या तांदळाचा आपण राईस करूयात आणि नैवेद्य म्हणून दाखवूयात. तर मी आता राईस बनवायला घेते आणि गोड म्हणून मी आता गावावरून मँगो आणले होते शिवंशच्या डॅडीने, तर आता मी आंबारस करणार आहे. तर चला आता आपण स्टार्ट करूया. तर इथे मी तांदूळ घेते, इथे हे मँगो घेतलेले आहेत काही आणि येताना पनीर आणि हे वाटाणे वगैरे आणलेले. तर आपण राईस बनवायला स्टार्ट करू.
तर इथे मी राईस बनवायला सुरुवात केली होती. मी कुकरमध्ये नाही लावला, कढईमध्येच लावला होता. तर त्याआधी कढईमध्येच थोडासा तेल टाकून पापड वगैरे फ्राय करून घेतलं आणि मी मसालेदार नाही करायचं असं ठरवलेलं, तर साधं राईस करायचं, कारण की सारखं मसाल्याचे पदार्थ खाऊन खाऊन परत ॲसिडिटी होते, तर म्हटलं की थोडेसे मसाले आपण वापरूया. तर ते मी पनीर चिल्ली मसाला आणला होता, तर तो त्यामध्ये टाकला आणि पुलाव, बिर्याणी पुलावचा मसाला टाकला होता. आणि व्हेजिटेबल्समध्ये फक्त मी गाजर आणि वाटाणे टाकले होते. त्यानंतर हा माझा बासमती पुलाव मी वॉश करून त्याच्यामध्ये टाकला होता. तर अशा प्रकारे मी त्याच्यात मीठ आणि पाणी टाकून तो शिजवायला ठेवला आणि लास्टला वरतून मी पनीर टाकलं आणि छान असं मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवलं आणि तो शिजवायला ठेवला. तो शिजस तोपर्यंत मी एक साईडला मँगो ज्यूस करून घेतला आणि मँगो ज्यूस झाला तोपर्यंत माझी दोन्ही गोष्टी झाल्या होत्या. तर अशा प्रकारे माझा नैवेद्य जो आहे मी ताट रेडी केलं नैवेद्याचं. पहिला नैवेद्य मी स्वामींना दाखवला आणि त्यानंतरून आम्ही जेवायला घेतलं. तर अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला. सो तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. तर पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.